स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क माझं राज्य स्वराज्य मनमाड चांदवड नांदगाव आणि येवला परिसराला रात्रभर पावसानं चांगलं सोडपलं नवीन लावलेला कांदा तसंच काढणीला आलेल्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय नाशिक जिल्ह्यासह ग्रामीण भागात गेल्या दोन दिवसांपासून मेघगर्जनेसह जोरदार पावसानं हजेरी लावली त्यामुळे कांदा कांदा बियाणे मका हरभरा तसंच द्राक्ष बाग आणि डाळींब यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान आहे मनमाड चांदवड नांदगाव आणि येवला परिसरात शनिवारी रात्रभर मुसळधार पाऊस कोसळला या भागातील नवीन कांदा लागवडीची क्षेत्र पाण्याखाली गेली आहेत त्याचबरोबर काढणीस आलेल्या पिकांचं नुकसान झाल्यानं बळीराजावर पुन्हा संकट ओढवलंय नुकसान झालं आता कांद्याची पांग पंधरा तीन वारा झाला तर अतिवृष्टी झाली अतिवृष्टीचं नव्हतं झालं मका वाहू गेली मका काढताना आली त्याच्यानंतर आता त्याच्या वावर थोडस वाळ तयार करावं म्हणलं तयार केलं आता कांदे लागवड केली कांदे मध्ये आज दोन तीन दिवसापासून एवढा पाऊस चालू आहे आम्हाला तर असं वाटतं सहा महिने झाले सहा महिन्यापासून पाऊस चालू आहे आणि तो पाऊस इतका जाऊ राहिला आता काल रात्रभर पाऊस चाललेला आहे रात्रभर पाऊस चालल्यामुळे आम्ही जे लागवड केलेला कांदा एक के एकर त्याच नुकसान झालंय म्हणजे एक एकर मध्ये आता काय मुश्किल जग जगतो किती आहे प्रश्न खर्च खूप आहे सरकार देत काय मदत दिली सरकारने तिथपुंजी मदत मदतीने काही होणार नाही तेवढा खर्च लागवडीचाच राहतो त्याच्यानंतर पुढला अजून त्याचा खर्च वेगळा आहे नुसता पाऊस झाला असं काही नाही पावसा मग अनेक संकट आहे त्याच्यावर त्या पिकावर येणार कांदा शक्य नाही आता तरी कांदा वाचणं शक्य नाही